दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर नगर परिषदेची निवडणूक येत्या 2 तारखेला होत आहे आणि आता मोजून 2 दिवस प्रचाराचे शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यामुळं प्रचारामध्ये खऱ्या अर्थाने रंगत येत आहे. खूप मोठ्या प्रमाणावर पायी फेरे त्या ठिकाणी चालू आहे, कॉर्नर बैठका, सभा चालू आहेत आणि आज आपल्या प्रभागामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांची पायी फेरी संपूर्ण त्या ठिकाणी निघाली आणि संपूर्ण परिसर साहेबांनी त्या ठिकाणी पिंजून काढला. ही निवडणूक आपण माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार सत्यजित तांबे आणि मैथिलीताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण खरं तर लढवत आहोत. गेल्या 20 वर्षाचा जर काळ आपण बघितला तर या काळामध्ये संगमनेर शहराचा खूप मोठ्या प्रमाणावर विकास झालेला आहे. जे मूलभूत जे प्रश्न होते, पाण्याचा प्रश्न, रस्ते, वीज, हे सर्व प्रश्न साहेबांच्या माध्यमातून सुटलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने संगमनेरकरांना 24 तास आणि शुद्ध पाणी निळवंड्याच्या माध्यमातून थेट त्या ठिकाणी साहेबांनी उपलब्ध करून दिलेले आहे. आज आपण बघितलं, मुंबईसारखं शहर आहे, पुण्यासारखं शहर आहे, इतर मोठे शहर आहेत, तिथं देखील अजून पाण्याचे प्रश्न प्रलंबित आहेत. मात्र संगमनेर शहराचा हा पाण्याचा कायमचा प्रश्न साहेबांनी निळवंड्याच्या पाईपलाईनच्या माध्यमातून सोडवलेला आहे आणि गेल्या पुढच्या 25-30 वर्षाचा हा प्रश्न सोडवलेला आहे. इतर कामं जरी आपण बघितले, रस्ते असतील, इथल्या संगमनेरच्या सर्व इमारती बघा, आपण बस स्थानक या ठिकाणी बघू शकतो, त्याचबरोबर प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय आपण त्या ठिकाणी बघा, पंचायत समितीची इमारत आहे, कोर्टाची इमारत आहे आणि किती तालुकाच्या शहरात ठिकाणी त्या ठिकाणी स्टेडियमचे कामं झालेले आहेत. मात्र आपल्या संगमनेरमध्ये गेल्या 8-10 वर्षापूर्वी स्टेडियमचं त्या ठिकाणी काम झालेलं आहे. तर अशा सर्व काम साहेबांच्या माध्यमातून गेल्या 20 वर्षामध्ये झालेलं आहे आणि एक भक्कम पाया शहराचा त्यांनी त्या ठिकाणी रचलेला आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आमदार सत्यजित तांबे हे संगमनेर शहरासाठी एक नवीन विजन घेऊन आलेले आहेत की पुढच्या 5 वर्षात आम्ही काय कामं करणार आणि मला खात्री आहे त्यांच्या नेतृत्वाखाली पुढच्या 5 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शहराचा विकास होईल, कायापलट होईल आणि एक स्मार्ट संगमनेर किंवा स्मार्ट शहर म्हणून आपली ओळख त्या ठिकाणी नव्याने निर्माण त्या ठिकाणी होणार आहे. मला खात्री आहे ज्या पद्धतीचं वातावरण आहे, परिस्थिती आहे, खूप मोठ्या पद्धतीने आपला विजय त्या ठिकाणी निश्चित आहे. यावेळेस आपण त्या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून ही निवडणूक लढतोय आणि सिंह हे चिन्ह घेऊन आपण त्या ठिकाणी लढत आहोत. सिंह चिन्ह आपल्यासाठी नवीन नाहीये. पूर्वी आपण सिंह चिन्हावर थोरात साहेब यांनी निवडणूक त्या ठिकाणी लढवलेली आहे, त्यामुळं सहकार संगमनेरकरांना सिंह हे चिन्ह सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं या 2 तारखेला सर्वांनी आपण सिंहाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी बटन दाबून मोठ्या मताधिक्याने संगमनेर सेवा समिती आणि सर्व समितीचे सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी निवडून द्यावं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार सत्यजित तांबे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे पुढच्या 5 वर्षात खूप मोठं काम शहरासाठी होणार आहे आणि त्याला साथ आपल्या सर्वांना या ठिकाणी द्यायची आहे, एवढी विनंती मी आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो आणि थांबतो.
प्रचार जोरदार चालू आहे, तर प्रतिसाद कसा आहे?
नाही, प्रतिसाद तर सुंदरच आहे आणि कालची सभा आपण पाहिली असेल, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद, संपूर्ण गाव ते जमलं होतं. सगळ्यांना काळजी आहे की आपलं शहर पुढे अत्यंत चांगल्या रीतीने चाललं पाहिजे, कामं चांगली झाली पाहिजे, लोकांच्या सुविधा चांगल्या झाल्या राहिल्या पाहिजे, शांतता सुव्यवस्था नांदली पाहिजे, याची काळजी लोकही करतायत, नागरिक करतायत, मतदार करतायत. त्यामुळे निश्चितपणे समितीला चांगलं मतदान होईल.
मतदारांकडून काय अपेक्षा?
हा, नाही, अपेक्षा काय, मतदार अपेक्षा, मतदारांचीच आता इच्छा आहे की आम्ही आलं पाहिजे समितीनं.
मतदारांकडून काय अपेक्षा आहे?
सिंहाच्या चिन्हाला सगळे मतदान चांगलं करतील.
आव्हान करा ना मतदारांना.
आणि आव्हान तर आहेच आहे, आपल्या गावच्या शांतता, सुव्यवस्था, विकास, सगळ्यांच्या सुविधा याचा अनुभव लोकांनी घेतलेला आहे आणि पुढे घेण्याकरता आणखी चांगलं काम करण्याकरता लोक मतदान करतील आणि करावं ही विनंती करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.